थारा थारा। या ठिकाणी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारे एक अत्यंत महत्वाचा मुद्दा प्रस्तुत करायचा आहे महत्वाचं आहे का अगदी दोन मिनिटात मांडतो महत्वाचा आहे का अतिशय महत्वाचा अध्यक्ष महोदय बोला बोला दोन मिनिटात बोला सांताक्रुज पोलीस स्टेशन मध्ये सत्तावीस तारखेला अजय पनवेलकर यांनी एक तक्रार नोंदवली त्यांच्या मोबाईलवर फिरत फिरत एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली ती व्हायरल झालेली क्लिप घेऊन ते सांताक्रुज पोलीस स्टेशनला पोहोचले अध्यक्ष मोदय काय होत या व्हायरल क्लिपमध्ये व्हायरल क्लिपचा जो मजकूर जो आपण ऐकला तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जातीवाद कसा पसरेल एक फार मोठं षडयंत्र त्या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आले काय व्हिडिओमध्ये म्हटलं गेलंय की एक कोणीतरी इसाम स्वतःच्या मांडीवर पेहलवानासारखा हात मारतो आणि म्हणतो देवेंद्र फडणवीस या देवेंद्र फडणवीसला या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही गाडणार महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वर्तमान उपमुख्यमंत्री यांच्यावरतीत ही भाषा कोण आहे या इसाम पुढे जाऊन म्हणतो फडणवीस तू कितीही आर एस एस चा पुढचा शब्द मला उच्चार उच्चारता येणार नाही अतिशय घानेडे प्रकारची शिवी या ठिकाणी वापरली आहे पुढे म्हणतो की देवेंद्र फडणवीस सारखे तीन मिनिटात महाराष्ट्रातले अख्खे ब्राह्मण आम्ही संपवून टाकू काय वाद करायचा तुम्हाला कोणाला जातीवाद ब्राह्मण समोर निघालात तुम्ही कोणाला वाचवायचंय पुढे जाऊन म्हणतात की आमच्यावर काय गुन्हे नोंद करायचे ते करा हा मराठ्यांचा महाराष्ट्र आणि मराठेच राज्य करणार अध्यक्ष मोदय मी स्वतः मराठा आहे मराठ्यांची जेवढी आंदोलन झाली जेवढे मोर्चे झाले शांततेने अध्यक्ष महोदय महत्वाचं पुढे महत्वाचं पुढे देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस आहे अध्यक्ष महोदय आमच्या फडणवीस साहेबांबद्दल असं बोलणार असेल हा इसम कोण आहे पोलीस स्टेशन मध्ये माहिती घेतली याचं नाव आहे योगेश सावंत माननीय विरोधी पक्ष नेते आपल्याला चिड येईल याचे सगळे संबंध कुठून आहेत याचे बारामतीहून संबंध आहेत माहिती घेतल्यावर कळलं तिथल्या सिनियर पी आय ला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे शरद पवारचा नाते रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या काय संबंध काय संबंध रोहित पवारचा मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे पण मराठ्यांच्या आडून मराठ्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रोहित पवार आणि त्यांचे बगलबच्चे करत असतील तर ते आम्हाला मराठा समाजाला बदनाम करतात मराठ्यांचा एकही मोर्चा कधी चुकीच्या मार्गाने गेला नाही शांततेने निघाला पहिल्यांदा आपण पाहिलं की त्या मोर्चामध्ये दगडफेक झाली एसआयटी चौकशी सुरू आहे सगळं सत्य समोर येईल पण जी त्यावेळेस देखील या सभागृहामध्ये जी पंधरा वर्ष सदस्य आहे माननीय अध्यक्ष मोदय माहिती येत होती की शरद पवार गटाच्या एका आमदाराच्या कारखान्यात बैठक झाली कोणतो आमदार काय संबंध कुणी दगड पुरवायचे कोणी ते दगड मारायचे मारल्याच्या नंतर मराठा समाज कसा मंत्र रचलं गेलं अध्यक्ष महोदय अध्यक्ष द्यावं लागेल अध्यक्ष महोदय महोदय साधा दिये अध्यक्ष महोदय अध्यक्ष अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय रोहित पवार रोहित पवार पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन बोलता येत नाही मी नोंद घेतली नाही निर्देश देतो अरे विरोधी त्याला तुम्ही काय नाही याची गंभीरपणे दखल घेऊन ऑफ चौकशी करून योग्य ती कारवाई करावी नाही नाही फाईंट ऑफ प्रोसिजर आहे फाईंड ऑफ प्रोसिजर आहे फाईंड ऑफ प्रोसिजर आहे कसं नाही नाही अध्यक्ष मोडे या सद सन्मानिय सदस्यांनी या ठिकाणी हे असे शब्द कोणत्याही कुठल्याही समाजाच्या संदर्भात असं वक्तव्य करणं याला कोणीही मान्य करणार नाही कोणी पाठिंबा घालणार नाही अध्यक्ष अरे बोलू तर द्या मी बोललो काय म्हणत किती काय अर्धा न बोलणार म्हणून इथली निर्देश दिले मी निर्देश दिले निर्देश दिले मी निर्देश दिले मी काय गंभीर अध्यक्ष महोदय तुम्हालाही माहित आहे त्या उदासीन अधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी बसले मला अध्यक्ष महोदय इथे सांगितले की आपण कुणाचंही नाव घेत असताना आपल्याला नोटीस मिळाली का इथे शरद पवार साहेबांच नाव असं घेता त्याला नोटीस देण्याची आवश्यकता आहे की नाही ते तुम्ही असं कसं नाव घेताय तुम्ही घरायचं असेल आरोप तर नोटीस द्या रिसर बोला ना पण फाइंड ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एखाद्या नेत्याचं नाव असं घ्यायचं कसं घेता येईल याचा याचा खुलासा त्या ठिकाणी आपण केला गेला पाहिजे अध्यक्ष मोदय असे नाव देत असेल मी संपवा मी निर्णय दिले आहे सखोल चौकशी करण्यासाठी मी निर्णय दिले आहेत हे नाव जे घेतले असतील ते करून टाका अध्यक्ष महोदय दोन दोन मिनिट सन्मान आणि दोन दोन मिनिट अध्यक्ष महोदय म्हणजे मार्जी त्यांच्याकडनं अपेक्षा ते पहिल्या वाक्यात म्हणाले की कोणी याचं समर्थन करणार नाही किती जातीय वाजक असता येईल याचा कळस झाला एक समाज तीन मिनिटात आम्ही संपवू एक समाज तीन मिनिटात संपवू त्याच्या पुढे देवेंद्र फडणवीस तुला संपव अध्यक्ष महोदय तक्रार केली युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याने त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं त्या आता योगेश सावंत सापडला तो योगेश सावंत स्वतः म्हणतो मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद चंद्र गटाचा पदाधिकारी आहे आय टी सेलचा सा। तो सापडला त्याच्यानंतर ज्या सदस्याचं नाव त्यांनी शरद चंद्र पवार गटाचा म्हटलंय शरद पवारांचं नाव नाही घेतलं त्यांच्या पक्षाचं नाव घेतलंय आणि त्यामुळे माननीय विरोधी पक्षनेत्यांना कदाचित हा चेक करा तुम्ही ते बोलले राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र गट हे बोलले आहेत अध्यक्ष महोदय रोहित पवारांनी स्वतः सिनियर इन्स्पेक्टरला फोन केला अध्यक्ष अध्यक्ष महोदय काय संबंध हो या शब्दाला उपमुख्यमंत्र्यांना म्हणून आम्ही म्हटलं अध्यक्ष महोदय मराठा समाज शांततेने आंदोलन करतो जारांगे पाटलांच्या आंदोलनाला सुरुवातीपासून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या बाजूनेच भूमिका घेतली ज्या वेळेला आमच्या लक्षात येत आहे की या मागे राजकीय हस्तक्षेप आहे बोलवता धनी कोण आहे टपा टपा असा सगळ्या गोष्टी बाहेर येतात आता त्याचा ऍड्रेस सुद्धा बारामतीच्या मतदारसंघातला योगेश सावंतचा हे काय चालू आहे अध्यक्ष महोदय कोण राष्ट्रवादीचा कोण रोहित पवारांचा संबंध आहे सगळ्या गोष्टीचा अध्यक्ष महोदय आणि म्हणून माझी विनंती आहे चौकशी आता आपण आदेश हा द्यायला पाहिजे की चौकशीमध्ये याच्या मागे योगेश सावंतच्या मागे कोण कोण आहेत राष्ट्रवादीचा संबंध काय शरदचंद्र गटाचा रोहित पवारांनी फोन केला होता का त्याचं कारण काय या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय ही माझी मागणी अध्यक्ष मोदय मी ना मी या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्याबाबत जे कोणी दोषी असतील त्यावर योग्य ती कारवाई करावी आपण ज्या पद्धतीने निर्देश दिलेले आहेत त्यांनी सन्मान्य सदस्य शेलार साहेबांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत ते सगळे रेकॉर्डवरती आहेत या रेकॉर्डमध्ये जे जी मागणी केलेली त्या सगळ्या बाबी चौकशीमध्ये समाविष्ट केल्या जातील